ए बाबा चिऊ, ए चिवडी.
आली आली. काय हो, झाली का झोप?
झाली बा, बस. तुला एक म्हणायचं आहे मला, तुला काय राग नाही येणार ना?
हा बोला ना. राग?
हा.
मला कशाचा राग येणार आहे?
बरं मी काय म्हणतो, तुझ्या बापाला काही गरदार आहेस का नाही?
हं?
हं?
म्हणजे?
गरदार आहेस का नाही? मी म्हणतो पाहुण्या पाहुणा माणूस येते जाते. आता त्याला सहावा महिना सातवा महिना चालू झाला जातो, गरज सोडी ना. हां, बरं मी आता कवर त्याला खायला घालायचं? हा राहिला पाहुणा एक दोन दिवस, समजा आठ दिवस राहिला हावसाना, मग त्याला काही ग- गरदार नाही का ते त्याच्या घरी जायचं त्यांना.
पण आता मी पण कसं म्हणणार त्याला, ते मा बाप आहे ना हो.
अ, तो बाप झाला मग आता त्याला काय काय तू तिकडे त्याला मग आहे ना, बस मुलं दोन चार जायचं तिकडे खायचं. हां, आता तुम्हाला मटण आणा, हे करा ते करा, तर सगळं खाऊन पिऊन झालं, मोकळा झाला आहे. आता त्यानं लिगाव का नाही?
हा तर ते तर ब- बरोबर आहे म्हणा तुमचं पण. पण मी कसं म्हणणार त्याला की बाबा तुम्ही जा म्हणून इथून.
अरे तू म्हणणं खरं आहे, तू विचार कर. दोन चार दिवस नाही ना. बरं तुला माहिती आहे ना, आपल्याला पहिले ते म्हातारं नव्हतं तर कसं मस्त झोपायचो येते ते. आता ते म्हातारं आल्या म्हणून आपल्या आथून वेगळं झालं. किती दिवस झाले, आज जाईन उद्या जाईन, माता माता त्याला झाली किती दिवस, सातवा महिना चालू झालाय.
हो, सात सात आठ महिने झाले बाबाला.
आ
मग आता मी काय करू तुम्ही सांगा बरं.
नाही नाही, त्याला ना तू ज- ज- काढून दे ना, जाऊ दे ना.
कसं काढू?
त्याला म्हणा जा घरी, म्हातारी वाट पाहत असेल, पोर म्हातारी तर जायलाच म्हणा, पोर वाट पा पाहत असते म्हणा.
बरं तुम्हाला असं वाटतंय का मी बाबाला बोलले नसेल म्हणून की माय वाट पाहती, दादा वाट पाहतंय?
मग त्याचं इकडं खुटलं का एवढं?
मला पण तेच समजून नाही राहिलं की बाबा एवढे दिवस कसं काय रमले म्हणून, घरी जायचं नावच नाही घेत बाबा.
बर बरं त्याच्यामुळं आपल्याला बोलता येईना, काही म्हणता येईना, काही गुढीच्या गोष्टी करता येईना. त्याला फक्त परपंचाच्या गोष्टी. आता परपंच काय करते दुसरा परपंच, पर काय बोलता येतं का आपले काही खाजगी विषय?
तेच म्हणते ना मग मी, काय करायचं आता तुम्ही सांगा.
त्याला आहे ना पुढे काढून द्यायचं, मागं लागू नाही ऐकलाच तर आपण आहे ना महिनाभर ना कुठं गावाला निघून जाऊ, आपण उपाशी मरण जाईल निघून.
हम्म. पण त्याला समजलं नाही पाहिजे बरं का की आपण त्याला काढायच्या मागं लागलो म्हणून.
हम्म, सामानला तरी काय काय फरक पडत नाही. बरं आता कवर राहायचं काही त्याला हाय का नाही काही?
तेच ना.
हं?
आपण एक काम करता का?
हं.
पण नको, तुम्ही सांगा बाई, मग तर डोकं चालून नाही राहिलं.
अरे आपलं घर असून आपल्याला चोऱ्या बामटवून राजपळी सुटली तर तुझ्या संग बोलता येणार मला रात्रीचं का नाही चालता येणार. माणूस इकडे तिकडे हालायला आलं तर खा करायचं, माणूस इकडे तिकडे हालायला आलं का खा करायचं. ते आईला व्हायता का आला हो तुला? तुला माहिती ना तुझ्याशी मला एक दिवस करमत नव्हतं चिवडे, पण ते म्हातारा आल्यापासून आहे ना हम्म, किती अंतर आलं.
का रे, काय चाललंय?
बाबा आले का?
हां
काय नाही मामा,
काय नाही, बसता का?
मग हा मग आता बसायला चाललं होतं. काय काय चाललं होतं काय?
काय नाही काय नाही काय नाही म्हणलो.
हां हं.
तुम्हाला घरून फोन आलता, तुम्हाला घरी बोलावलं पोर आहे ना तुमचा.
हां
म्हणलं मग या जाऊन असं
हो बाबा, खरंच दादाचा फोन आला होता.
मी काय म्हणतो, मला आता जायचं नाही.
हां
कवर
तुम्हाला कुठं बाहेर जायचं ना फिरायला?
आमचं पाहू. तुम्हाला तुमच्या पोराने फोन केलाय म्हणा, मात्र आजारी पडतंय तर इकडे आणून घाला. मी केली होती रिक्षा, म्हणलं मग तुम्हाला घालतो रिक्षात नेऊन.
आपण असं करू, सध्या तुम्हाला कुठं जायचं असेल तर जाऊन या, मग मी येतो जाऊन.
हो आम्हाला महिनाभर जायचं, तुमची खा प्यायची अडचण होईल इकडं लई इकडं.
कुठं? हो हो
आम्ही आम्ही चाललो तिकडं फिरायला जत्राला.
हां किती दिवस
हां मग जवळजवळ महिना दीड महिना.
तुम्ही दोघं जाणार आहे का?
हा दीड महिना चाललो आम्ही.
मग एक काम करा, तुम्ही दीड महिना जा, मी दीड महिना राहतो इथं. मला फक्त खर्चायला आणि बाजारात आणून ठेवा, बाकीचं माय मी पाहून घेईल.
आ, बाबा तुम्हाला भाकर तुकडा कोण देणार आहे?
बाई ती काळजी काय करू नको तू.
बरं मी काय होतो, आम्ही जत्राहून येऊ तुला नाही, तुम्ही तुमच्या घरी जा.
हं?
हां,
इकडे काल आम्ही गेलो कुलूप लावून तुमच्याबरोबर चौकस काय सोडता एवढं.
पण मग मी वॉचमॅन की करतो ना इकडं.
काय वाचपिंकी तुमचीच वाचपिंकी करायची पडली तुम्ही काल आमच्या.
खाया प्यायची सोय होणार नाही बाबा तुमची. एकदा घरून जाऊन आले असते मायला ब- दादाला भेटून तर बरं झालं असतं.
कारण नाही आम्ही पैसे भरले जत्राचे.
हं. हां
आता आम्ही दोघं जण चाललो आहे दीड महिना जवळजवळ.
असं का?
हा तेव्हा तुम्ही तुमच्या घरी जाऊन या.
बरं मग हां किती दिवसात जाऊन, किती वेळ दिवस तिकडे राहून मग येऊ?
नाही नाही येऊच नका, कायमचेच जा तिकडं.
हां
काय तू काय खोपायला लागला फोन करा तुम्हाला, काय बोंबील फिंबील लागलं ना सगळं तिकडं आणून ते इकडं नका येऊ.
मग एक काम करा, तुम्हाला जायचं आहे ना, तुम्ही जाऊन या, मीच ग घरी जात नाही आता.
हां
आ, बाबा तुम्हाला कमी जास्त झालं इथं खाया प्यायची सोय होणार नाही, तब्येत खराब होऊन जाईल तुमची. ते दादा आणि वहिनी मला बोलल.
तुम्हाला काय कर,
हो तुमच्या पोरं आम्हाला विचारते होते ना, आमचा म्हातारा जसा जिवंत होता तसा आणून द्या.
मग कमी जास्त झालं तुम्हाला तर काय करायचं आम्ही?
तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही जा. मला कायच मला काही खर्चायला ठेवू नका, ठेवायचे तर ठेवा नाही तर नाही, पण तुम्ही जा.
बाबा ते दादा वहिनी काय म्हणान की म्हाताऱ्याने घरी येऊन नाही पाहिलं, सात आठ महिने झाले म्हाताऱ्याला जायले बाहेर.
कोणीच काय नाही म्हणायचं. तुम्हाला जायचं असेल तर जाऊनच या, मी थांबतो इथं.
आता आम्ही जाऊन येऊस तर तुम्ही जाऊन या ना मग घरून.
काय काम नाही ना घरी तिकडं.
तो पक्का हाडाबाडा घ्यायला गेले आपलं.
हां म्हणजे
मामा तुमची सुद्धा जवानी असेल त्या टायमाला तुम्ही असे करत होते का?
एक काम करा, तुम्हाला जायचं आहे ना कुठं नवरा बायकोला?
आम्हाला नवरा बायकोला तुम्ही बोलून द्याय ना का बसून द्याय ना, रात्री इकडे तिकडे सारखा लागतो का खा करतो, सारखा सारखा लागलो का खा करतो.
बरं तुमचं काय म्हणणं आहे, जाऊन येत्या ना? किती दिवस जाणार आहे?
तिचा लाड आहे.
हे पुरी
बाबा मी तुम्हाला काय सांगते, तुम्ही मग म्हणणं ऐका. हे पा, इथं काय खाय प्यायची तुमची सोय होणार नाही दीड महिना.
जो पाच महिने झाले अंगाला हात लावून दिला नाही तिनं. हा देव खा करत राहतो मध्ये.
तुम्ही जाऊन एकदा माईकडून दादाकडून वहिनीकडून.
आता एक काम करा, फक्त भाजीपाल्याला आहे ना बोंबील डोमिले काही आठ दिवसातून मटण क्वार्टर आणायला एवढे पैसे बाजूला ठेवा आणि घरामध्ये फक्त चहा साखर आणून ठेवा, बाकी काहीच नको.
हां,
हा का भुजंग होतो का ना आपल्या घरामध्ये होऊन बसतो कायमचाच.
तुम्ही जाऊन येऊच तर फक्त.
मी दादा वहिनीला फोन करून बोलून घेईन बरं मग.
अरे बाबा तुम्हाला जायचं आहे का नाही?
त्याची लई इच्छा आहे तुम्हाला पाहायची.
ए चिमणी, तुला माहिती ना, तुझ्याशिवाय मला पाच दिवस पाच वर्ष ठिकाणी होतो ते आता पाच महिने झाले पथ्य धरली म्या, याच्यामुळं हा निव खा करतो रात्रीचा खा करतो.
मग जा ना बाबा, तुम्हाला कुठं जायचं ना?
ते उचल पिशा चल, मी तिकीट काढून ठेवले.
हां जा, मी आहे, फक्त पैसे ठेवून जा थोडेसे.
पैसे नाही मामा काही, तुम्हाला पा परवडा तर राहा, नाही तर तुमच्या तुम्ही तुमच्या घरी जा.
हां बरं जा जा जा, घ्या तुमच्या पिशांना जा.
ए उचल बॅग सर, बॅग भरून ठेवले ना,
आता काय करायचं माझी
घेती बॅग आहे पायताना तू जशी उठते सुटते, पैसे घेते का ती बॅगमध्ये पैसे होते बाय,
हा, पैसे घेतले मी. हा
बार डबडे डुबडे तास पडून बाजार करील तर.
चला, ती बॅग तुम्ही घ्या ना, सगळंच माझं देऊ राहिले.
ती बॅग घे ना, ही काय बॅग घेतली ना, घे डोक्यावर.
निघलो इकून तिकून तर हे घेन ते घे.
अंडर पॅन्ट घेतलं का भावाल्या? अंडर पॅन्ट घेतलं का आंघोळीला?
हा सगळं गेले भरेले, चला.
आता ते गेले गावाला, आता आपली सोय आपण करायला पाहिजे. आणि ते येवच तर अशी मजा लुटायची का पुन्हा आपल्या गावाचं आपल्याला ध्यान का कायम मुलीच्याच घरी राहायचं, जावयाच्या घरी राहायचं, पण ते येवो का नाही येवो, पण आपली सोय करून भाकर तुकड्याची बिछाण्याची आंघोळी पाण्याची. पण आता काय करायला कोण पाहतो मी आता, आणि सोय करतो आधी, त्याशिवाय मजा नाही.
गेलं तरी कुठं म्हातारडं, अजून आलं नाही. कधीपासून तयारी करून बसले. फोन करू का त्याला एक?
काय धावपळ आहे?
आलात का?
वा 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 वा, आलात का म्हणजे यावं लागलं, वाट पाहत असेल.
अहो, कित किती वेळ झाला पण, अं, लय वेळ लावलात गडे तुम्ही.
बरं आपण असं करू, आता कार जावाई गेले बाहेर निघून, आता जागा एकदम रिकामी, खास दोन प्रेयशी करता आणि प्रिय.
हां गेले का? वा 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 वा, लय भारी.
हां तर आता दोन महिन्याची सुट्टी काढायची.
अं,
हां
दोन महिने काय सहा महिन्याचीच काढते की.
असं चला बिंदा,
होय. बरं बाकी सगळा बंदोबस्त केलाय ना घरात?
नो टेन्शन, सगळं काही क्लिअर.
आणि आजूबाजूचं? हा, नाही तर काय परत काय टेन्शन पस्तावा नको मला व्हायला.
नाही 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 बिलकुल नाही.
नाही ना?
हां हां हां
चला चला मग, चला चला. लांब आहे का तुमचं घर?
जवळ आहे मग.
जवळ आहे ना? हे घर आहे वय?
हो जवळची जवळ.
अरे वा, मजबूत आहे चांगलं.
हां एकदम मजबूत.
बर,
आणि घर घरासारखं देवदेवाऱ्यासारखा.
टेन्शन नाही आपल्याला.
वा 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 वा.
बसा.
फ्रीज पण आहे काय?
हो, इकडनं बसायचं.
अरे वा. <laughs> तुम्ही तर माझी लेस ठेप ठेवणार बरं का.
हां, ठेप आणि ठेप अशी ठेवणार का पुन्हा कधी समजायचंच नाही का हे परक आहे.
होय. हां.
ही आपली स्वतःची प्रॉपर्टी. हां हं?
स्वतःचीच तर मला करायची आहे. हा नाही नाही, काय नाही. <laughs> काय नाही काय नाही.
नाही नाही, एकटीनं गुणगुणायचं नाही, हे सगळं आपलं समजायचं आता. हां, कसं वाटतंय?
हम्म. मस्त आहे एकदम, अं, मजबूत आहे. पत्र बित्र पण अं, मजबूत टाकलेत.
हां बरं, मी काय म्हणतो, आता मालकीन बनली का नाही घराची?
हां.
हां हां हां
हो. <laughs> म्हाताऱ्याची मालकीण.
हां, काय झालं?
नाही म्हणजे गरम होत इथे, फॅन नाहीये का?
आहे, पण ते आमच्याकडे ना.
मग? अच्छा, तो बनवायला टाकलाय काय?
हो,
बरं बरं बरं. म्हणजे फॅन पण आहे, चला.
सगळं आहे.
बर.
आणि बरं मी काय म्हणतो, आपल्याला मुलाबाळाची काय अडचण नाही आहे ना, तर एकदम सुखात राहायचं है ना?
हम्म. हां हां, ते बरोबर आहे.
हां,
तसं पण माझं मूल बंद व्हायचं ऑपरेशन झालंय, म्हणजे टेन्शनच नाही काय बघा.
म्हणजे होणार नाही बा
नाही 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 नाही, अजिबात होणार नाही बघा.
आपण काही धडपड केली तरी.
नाहीच होणारच नाही.
आहे
ते त्याला टाका मारून टाकलं त्याला.
असं का?
वय.
म्हणजे तो रस्ताच बंद आहे खंडाळ्याच्या घाटासारखा.
हो हो हो.
हां हां, मग बरोबर आहे.
<laughs> तुम्ही लय मजा करता गडे, खरंच. अं, मग अं, आता काय दो- दोन तीन महिने काय निवांत आहे नाही का?
बरं एकदम. आणि बरं मी काय म्हणतो, आता आपण दोघंही आलो हं, तर मी असं करतो, थोडं आपल्याला आंघोळीला पाणी ठेवतो.
बर. हो. हां. हं. बरं, चालतंय.
हां, कारण कसं
हां, मग आता मी पण एवढं लांबून आले की.
हो, आणि आंघोळ आंघोळ झाली का अगोदर मी करतो आणि पाणी उतरून दिलं का मग पहिलं चहा बनवतो आपल्याला.
होय. आ, हां. बर. हं.
हं?
बर बर. ते घर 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 तुमच्याच नावावरती आहे ना घर पण?
आणि अगं आपलंच आहे सगळं.
अ, म्हणजे तुमच्याच नावावरती आहे ना फक्त?
हां हां, मग
एकमेव तुम्हीच आहात ना वारीस? बरं, चालतंय की मग.
हं. आणि चहा बनवला का आंघोळीला पाठवलं, मग तांदूळ निसायला देतो, थोडासा रवा, आणि मग स्वयंपाक मीच करणार.
हां. हं. हं.
आणि दोघांचा चहा पाणी नाश्ता पाणी वगैरे झाला.
चालेल. आज माझा पहिलाच दिवस आहे ना इथं, त्यामुळे आज सगळं तुम्हीच करा बघा आज.
हम्म. हा, आणि कारण नवीन बाई माणसाला काही माहीत नाही कुठं काय कुठं काय.
होय, ते तर आहेच.
हं.
खरंच.
आणि स्वयंपाकाची वगैरे काळजी करायची, सगळं काही मी करणार.
अ, हो हो हो.
हां, आणि थकवा जर आला ना तर मग हे हे सुद्धा मी.
हो हो. हां हां. अ, अंग दाबून देणार.
हां हां, बिलकुल लाजायचं नाही.
बरं बरं.
हां हां, तेव्हा यांना हं?
बरं बरं, चालतंय की चालतंय. जा की मग आता तुम्ही. आंघोळीला जायचं होतं ना तुम्हाला?
हां हां, जाऊ का मग?
जावा जावा जावा. हां.
बरं.
राम राम.
हा हा
राम राम.
अं,
हं?
हम्म.
काय
मेवणे कुठे गेले?
ते आता यात्रेला.
हा का?
हा ते जवळ
हा
घरी नाही आहे.
अडीच महिने.
हा का?
हा
पाहुणे,
दो कोण?
ही पाहुणे कोण आहे?
हा पाहुणे कोण?
आणि तुम्ही इकडे कसे काय? तुम्ही
अरे मग ते जावई बापूला ना पुरीला यात्रेला जायचं होतं ना.
हा, घर सांभाळायला आले ती.
हा
हा, मी तेच म्हटलं.
हां
हा हा हा
घर सांभाळायला?
बस बस बस.
हा, बस
अच्छा.
मग आता इथं इकडं सगळे उंदर तर रांकाळ करतील.
बसन बसन. पण मांजर आणले का मग?
हा.
नाही नाही नाही.
नाही नाही, मी म- मी अ, ह्यांची अ, सेवा करायला आली आहे. सेविका आहे,
हो
हा, तेच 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 मला म्हणायचं होतं.
सेविका. हां. हम्म.
सेविका म्हणजे तुम्हाला होत नाही का काय काही?
हो हो, सेविका आहे मी.
आता
अ,
त्यांना हाताने करवत नाही आता, म्हणून बाई ठेवली.
म्हातारा माणूस आहे. आणि आणि दुसरं हां
हाताने होत नाही ना, बाई ठेवली बघ आम्हाला.
बाई काय
अहो कामाला कामाला.
ठेवली नाही, आणली.
हा, मग तेच तेच तेच
हा नाही नाही
हो हो.
तेच म्हणायचं मला.
अ, आणले, अ, सहा महिन्यासाठी आणले.
ठेवली म्हणजे हो.
हा, अरे वा, असं लय भारी काय मग.
हो हो. होय.
हा?
पण आपल्याला काही बोलले नाही ना होते.
हा?
आपल्याला काही बोलले का?
मागं सर, मागं सरका ना.
मग नाही, पाहुणे तर काय बोलले नाही. शिरपतराव काय बोलले नाही तसं?
हां
शिरपतरावनेच ठेवून दिली का?
इथं होती गाडी, आता मला काय माहीत नाही. मग त्यांनी ते कामाला ठेवलेली आहे का वॉचमॅन ठेवलेली तर.
हम्म. अच्छा अच्छा, हा बरोबर आहे. त्याची अं, लई बरोबर चार धामाची यात्रेला जायला ना.
हां तर मग मला काय करायचं बाकीचं?
होय.
का पण मग ते दोनच महिन्यासाठी गेले आणि मग यांना सहा महिन्यासाठी काय ठेवली मग?
दीडच महिन्यासाठी ठेवली.
हम्म.
अच्छा,
हां
हम्म. पगार दोनच महिन्याचा देणार आहेत.
पण बर का, अं, बाईचं नाव काय?
हां. चंपा.
<laughs> भारी यार का.
हो. हम्म.
पण का हिला जर तुम्ही सहा महिने ठेवली तर तुम्ही नऊ महिन्याच पहिले काही जाऊ देणार नाही हिला.
हं. हां पण नाही ते दीड महिन्यातच येणार आहे ना.
हा का?
हां
हो हो. अ, द- दीड महिन्यामध्ये की नाही मी अ, सगळं इकडचं विल्हेवाट लावेन.
हा, दीड महिना सगळे बिल लावून टाकतात.
हा हा, व्यवस्थित.
बरोबर.
म्हणजे
यांची पण आणि त्यांची पण, सगळ्यांची
हा,
विल्हेवाट म्हणजे कसं काय?
सोय सगळे घरात दाराची.
विल्हेवाट म्हणजे माझी स्वतःची, म्हणजे तोपर्यंत जाईन हो मी, असं सगळं घेऊन जाईल हो असं.
हा हा, बरोबर बरोबर.
काय काय हां हां
नाही म्हणजे अहो तुमचं प्रेम घेऊन जाईल मी बरोबर.
हा,
तुमची आपुलकी, काळजी आणि माझी जी काळजी तुम्ही केली, म्हणजे ठेप
कुठं जाणार?
पाहुण्याला फोन करतो मी,
ठेवली सगळं.
हां कायला फोन करता?
फोन करतो पाहुण्याला. हा, नको करू का?
हां नका नका, कारण कसं माहिती आहे का?
करा करा करा, येईल तो.
हा,
करा.
अरे बाबा ते आता प्रवासात आहेत.
नाही नाही, कुठे गाडी कुठे गेली?
हो हो.
अहो लेट झाली ना.
लेट झाले?
हा, एक दिवस गाडी लेट झाली ना.
लेट झाले बोलतात हे लोक.
थांब बरं, मी फोन करून पाहतो. गेले नसतील ना विचारतो.
तुम्ही हां हां, तुम्ही विचारपूस नाही केली का अगोदर?
हॅलो, हा हा, शिरपतराव, हा आम्ही आलो होतो. निघून गेले का तुम्ही? नाही हा, तिच्या आईचे खेळणार.
तर जाऊ का?
याला पॉईंट फर्स्ट का गड्या.
बरं बरं, हा हा, या या या, हा चालेल चालेल.
तर जाऊ मी परत.
येऊ राहिले.
येत आहे.
बंद झालं
काय ठरतं?
गेलेच कस काय पण?
काय?
ते तिकडे काय लोक मेले म्हणे,
हां,
अरे बापरे,
त्या साईडला लोक मेले.
नाही, पण मग ते गेलेच कस काय, मला हे म्हणायचंय.
हा मला बोलले नव्हते मग मला तसं.
गेले ते तर काय मग असे. ती बी नाही काय म्हंटली.
आता आता कुठे आहे ते?
पाय बरं दरवाजा वाजू राहील पाय बरं. हा मग घरीच पोहोचते म्हणे.
काय?
एक काम करतो,
बसा बसा.
ब मग मी येते परत त्यांची सेवा करायला.
नाही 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 बसा ना बसा ना.
नको?
हा बसा.
अहो पण ते बसा म्हणतात मला.
हं.
बसा म्हणतात, पण ते जावई बापू आले हो, अवघड.
जाऊ दे, पण घर तुमचं आहे ना, तुम्ही कशाला घाबरताय?
हा
घरी
पाहुणे भरपूर दिवसापासून यायले.
हा हो का? हा,
हम्म. झाले सर सात आठ महिने झाले असेल का हो?
घर आहे ना मुलीचं आहे माझ्या.
मुलीचं आहे?
हं.
पण तुम्ही तर मला बोलात की घर तुमचं आहे म्हणून.
अरे हा, मग आता मुली काय आणि पाहुणे काय, आम्ही येणार ना.
म- म-
हां हां हां.
त्यांचं समजूनच राहते ते, त्यांचं समजूनच राहत्या.
मी मी नंतर येऊ का?
हा नाही बसा ना बसा ना.
नंतर येऊ?
आता ते बी घर मालक बी येऊच राहिले.
अहो हे फरक काला बोलतात,
हं? हं?
हा
हिला हिला जाऊ दे ना, हिला जाऊ.
आले ते त्यांनी मला फोन. हं? नाही राहू दे हो.
नाही नाही,
परिचय करून घेतो. अहो बरं का मला बी लागत आहे ना कामाला, बाई लागत आहे मला बी.
हिला काही
नाही, पण मी काय बोलत होते भाऊजी, नंतर आले असते ना मी.
म्हणलं इथं कशी करते पा. हं? नाही ना इथं कशी करते पाहून घेतो आणि मग मी घेऊन जाईल तुला. हं?
कोण
मी मला आवडलं तर घेऊन जाईल बा असं.
आणि घरची बायको
असं निघून कसं यात्रा होती काय?
नाही कामाला पाहिजे आपल्याला. हा
कामाला
यात्रेत चालला होता दादा म्हणले, मला वाटलं दादा यात्रेला चालला.
हा
जे अर्जंट चाललं होतं जत्राला
सोय रे का हो?
मग
जत्राला
तुम्ही अर्जंट.
काय ते काय माणसं मेले म्हणे म्हणून वापस आले तुम्ही.
हा ते ना रस्ता बंद झाला पुढं.
हा का बाई पण भारी ठेवून दिली बरं का मा- पाहुण्याला.
हा नमस्कार नमस्कार.
हां हां
कामाला थोडी काय दादा
हा कामवाली भारी पण
हां,
नाही,
बरं का.
काम
मी सेविका आहे यांची, सेविका.
काय ठेवून गेली?
सेवा केली का त्यांची?
हा हा, नाही आम्ही चालूच करत होतो.
ते तर म्हणे तुम्ही सांगाय.
मग तुम्ही नाही ठेवली का?
नाही नाही नाही, आमचं काय करायचं
अहो, ते तर म्हणे तुम्ही पाहून दिली म्हणे.
हा
आमचं.
म्हणलं मग असेल तर मला एखादी
नमस्कार.
बाय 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 बाय, म्हणजे हिच्या बापाची एवढी
पाहून द्या असं.
काय काय काय
खेप का दादा?
असेल तर मला एखादी.
काय डोक्यात पाणी झालंय का?
अहो, कामाला.
सॉरी, तुम्हाला खरं सांगू का, मी जाम कटोळ या म्हाताऱ्याला.
हा हा हा
म्हणजे आम्हाला काही द्यावाला आमचा काही नवस नव्हता, पण एक घराच्या बाहेरच निघाला.
हा ते जाऊ दे मरू द्या. ये ही बाईक कशी काय तुम्ही पाहिली कुठून पाहिली ते सांगा मला.
काय ग बाई तुझ्या बापाला त्यांना सांगायचं.
नाही नाही, आम्हाला काय कुठली बाई, मग आम्हाला नाही ओळखू.
ही बाई कोण आहे बाबा?
हा मला लय आवडली.
तुला आई केली वाटतं डबल.
हा
नाही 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 आई नाही केली, मी सेविका आहे, सेविका.
असं काय बोलता?
आता बरं का पुरी, मला ती बाई आली ना त्यावेळेला म्हणे ह्या घर मालका नाही ना, मला तुमची सेवा करायला सांगेले आणि ते गेले
हा
हा हा हो हो हो.
यात्राला. मग
आम्हाला काय एवढा पैसा उतू पैसा उतू नाही चालला,
पाय तो भाऊ पाय किती सोय करतो.
त्या बा माझा भाऊ नाही असा.
पैसा उतू नाही चालला. मी काय होतो,
हा
हां
वाण्याला दुसरी वसरी हळूहळू पाय पसरी, तुम्हाला खायची पंचायत आहे तर तुम्ही दुसरी बाई आणली का बोखांडी?
हं.
हम्म.
एक काम करा, तुम्हाला बायाचा छंद आहे ना, तुम्ही लिगा.
हं. हं.
तुम्ही निघा.
अहो पण त्यांना कसं निघा बोलता, हे घर त्यांचं आहे ना.
त्याच्या बापाच आहे का
हे हा?
ए बाई, तू काम करायला आली का ते घरादारचं पाहायला आली?
घर? त्याच्या बापाच आहे का? तो आमचा सासरा काय केला घरातून निघा राजनी.
हा,
नाही नाही तसं नाही, म्हणजे ते बोलले होते ना घर माझंच आहे म्हणून.
तुला काय करायचंय?
त्याला आहे ना चार मुलं आहे. हा मुलं आहे का नाही राहत, एकच पोर आहे, पुरी घर राहतोय.
अहो तुम्ही
बाबा,
का
कुठे चाललात?
हा
नाही लगविलं जाऊन
हा लागल बाथरूम लागली असेल त्यांना आता.
हा हा
पण काय वय तुमचं
मग मी येते, मी मी येते मग
आता आता येऊ नको, याला घेऊन जाय
बाबा हे?
हा
घेऊन जाय.
तुझ्या घरी राह. हा घर जावं तुझी तुझ्या बापायला म्हणा.
हा हा
का ग पटत का तू तुझ्या भावाला? आणि त्यांना सांगायचं ना फोन करून.
बाबा, हे काय चाळ आहे तुमचे ह्या वयामध्ये?
मी काय केलं म- आता मलाही माहीत नव्हतं, मी बसलो होतो.
सोयरे बाप असा तो पोर कशी असल
हा हा
हो
हा राहिलं का?
तुम
ते आहे ना तुमची खा
बाबा बोला काहीतरी.
हा?
खानदान, त्याची खानदान तुमची नालायक खानदान आहे, नालायक.
हो जावाई हो, आता मला काय माहीत नाही, मी बसलो होतो पलंगावर, तर म्हण या घर मालकानं मला तुमची सेवा करायला ठेवलं तर आता.
हम्म. हा मला काय गरज नाही, आपण संगत आहे ना.
काय
आम्ही कधी सेवा करायला पाठवलं बाबा?
हां
तुम्ही खोटं बोलताय का सगळ्यांसमोर?
नाही नाही.
त्यांनी कधी मला सांगितलं? तुम्ही मला इथे आणलं, समजलं ना? तुम्ही मला इथे आणलं, तुम्ही मला फसवून आणलं तिथे, समजलं ना?
अच्छा बाबा बापरे.
बाई, मग तुम्ही बी कसं यायचं बरं म्हाताऱ्या कोताऱ्या
हम्म.
हा, कसं फसायचं?
माणसासोबत? हे शोभलं का तुम्हाला?
अहो मला शोभ,
म्हाताऱ्या माणसासोबत तुम्ही घरी आल्या.
हम्म, हम्म.
आपलं वय काय, बाबाचं वय काय?
मग
बाई काय याचं तर भान ठेवायचं.
हा, आणि आपण बरं निघालो लगेच.
अहो पण तो मला काय म्हंटले की घरी चल, मग आपण एक दीड महिन्यानंतर लग्न वगैरे करूया.
बरं जाऊ द्या.
हा
हा
जरा मामा हे तुमचे कपडे
बाई,
हम्म.
आणि धरा तुमच्या नवऱ्याचे कपडे.
माझे नवऱ्याचे कपडे, माझं काही नवरा बिवरा नाही येतो.
हा
मग
मग मग तू तर
सत्कार करतो मी.
हा सत्कार करा
आता लग्न करायला निघाली होती का ग बाई?
वा वा, या वयात एवढं छान काम केलं बद्दल सत्कार पाहुण्याचा.
अय, तू तर लग्न करायला लागली होती ना.
त्या बाईचा करा ना, बाईचा करा तुमच्या.
हा मग बायचा करू ना आपण.
हा मग
अहो अहो लग्न करायला निघाली म्हणजे मला वाटलं त्याची प्रॉपर्टी वगैरे असेल, जमीन जुमला असेल, म्हणून मी तयार झाली
यार काय चाललंय?
बरं, काही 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 कार्यक्रम घेऊन बसले का?
होती. नाही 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 तसं काय नाही, तसं काय नाही.
अहो असं काय बोलताय तुम्ही?
घाम पुसते होती मागे चालतो घाम पुसते.
हा गामपे बरे बरे वही ना का पोर स्वर जाऊ द्या.
हा
म्हणजे तुम्ही खोटं बोललात माझ्याशी, हे घर तुमचं नाहीये. मला म्हणतात सगळं माझं आहे, शेत वावर वगैरे सगळं माझं आहे, बंगला आहे माझा.
मग तुम्ही घर बाई घर पाहून वावर पाहून आल्या होत्या का तुम्ही मा बापासोबत?
हा
हे लेकीच आहे त्याच्या.
आ,
भानगड
हा
घर पाहून आल्या तुम्ही मा बापासोबत?
भानगडी अशी टाइम टाइमपास करायचा असला ना खोटं बोलून सुद्धा करावा लागतो.
हो मी खोटं नव्हती बोलत, समजलं ना? मी खोटं बोलत नव्हती. मला वाटलं तुमचं स्वतःचं घर आहे, जमीन जुमला सगळं, म्हणून मी तुमच्या मागे लागली, समजलं ना? नाही तर तुमच्या तोंडामध्ये एक दात नाही आणि मी तुमच्या मागे लागेल का?
मला बी समजलं.
हा
आणि आणि मला एक म्हणायचं आहे का माझ्याकडं बघून कोणी एखादी सुंदरी येईल का? ही माझ्या इस्टेट करताच येईल ना का माझ्या करता येईल?
पण तरी पण तुम्ही मला आणलंतच ना घरी.
मिस्टेक तुम्ही केलेले. याला हाकल हाकल लगेच नाही त्या बाई.
बाबा काय चाललं, तोंडाला आवर घाला.
तू जायचं त्याच्याबरोबर.
बाई तुम्ही जा वा. बाबा
गाडा
हे शोभलं का
म्हाताऱ्या
इकडे दर्जाकडे
तुम्हाला?
म्हाताऱ्या कोताऱ्या बुड्ढा, हा
गाड इकडून. इकडे इकडं.
मग
म्हाताऱ्या म्हाताऱ्या लवकर लवकर तुझे लाकडं जळतील
इकडे इकडं घराच्या बाहेर. बाबा, शोभलं का
हं?
म्हाताऱ्या, लवकर लाकडं जळतील तुझी.
तुम्हाला हे? हा,
अरे बाबा,
थांब आता, थांब, त्या पाहिलं पाहत होता, थांब आता.
पाय चांगलं
तुम्ही काय पाहायला चालले बायला?
पाय जाऊ दिला असता ना, पाहिला असता, एक पाहिला असता ना.
शोभलं का तुम्हाला हे? हा,
बाहेर पाहता का नुसते? होय.
थांब थांब एक मिनिट.
अहो इकडं वा.
सगळ्या लेकीच्या संसाराचं वाटोळं केला.
नाही नाही नाही.
बरं मी काय तो
हां
थांब थांब, मी पाहतो,
अ
तोंड
का गं बाई?
थांब.
तोंड काढायला जागा नाही ठेवली मा
हा?
अ
बापाला.
निघ, निघ इथून, निघ.
सोयरी, हा म्हातारा उचला
हा हा
हा जाते जा, निघ इथून.
आणि हा वटो फेका.
जा
हा ग.
हां हां
आता, कसे जातात
हा
हा
हां
आणि डबल मरेल म- म- मरेल तोंड पाहू नका तुम्ही.
कोणाचं?
सगळं नाक कापलं तुम्ही. बाहेर जायला तोंड नाही, तोंड काढायला जागा नाही ठेवली तुम्ही.
काहीच नाही केलं मी. आता म्हणलं तुम्ही दोन चार महिने येणार नाही, मग आपली सोय करून घ्यावा ना, भाकर तुकड्याची
काची काची
बरं मी काय तो
भाकरी बनवायची.
फक्त बाका उघडायचीस ना.
ओ मामा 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 सोय झाली सगळी.
हा बाकी काय? हा नाही.
हं?
हां.
मग
तू इकडे ये काय, इकडे ये.
काय आता?
काय म्हणाव, काय म्हणाव बाबा तुम्हाला, काय बोलाव, शब्दच
पाहिलं का तुझा?
अरे बाबा, काहीच काहीच म्हणू नको
नाही मला बोलायला तुम्हाला.
ए याला हक्कल बाहेर, नाही तर त्याच्याबरोबर तू
जे हा हां
जा आता तुम्ही, माझ्या संसाराच नका वाटोळं करू.
त्याच्याबरोबर तुला हाकली ना, तुला हाकली. तुमची खानदान कशी मी पाहिली आता.
का बर?
थांबा थांबा थांबा, आता आहे ना मी आहे ना. हं?
ए, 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 पोरा,
त्याच लायकीचे आहे तुम्ही, त्याच लायकीचे आहे तुम्ही.
आता आवो
जा,
अरे मला जायचं नव्हतं.
मेले बी तुम्हाला मरेल तोंड नका पाहू तुम्ही आता.
जा आता. हा हा मग काय आता?
जाऊ.
आता तुम्ही जाते काय काय वाटेल वा घरात.
हा हो मी काय आणतो,
काय संसारामध्ये झाला बाई हा?
काय रे भाऊ, हे काय आहे तमाशा असा?
मला तेवढा पत्ता द्या बरं का.
हिचा लाड आहे तो आला ना, काय केला घर सोडून.
बरं का पाहुणे, तेवढा पत्ता द्या.
आता मला काय माहिती होतं आई ह्या वयात हे शाळे सुचतील म्हणून मा बापाला.
आम्हाला ना पाहुणे,
तुला कळत नाही का?
हा
आम्हाला त्या कुठं जत्रा जायचं नव्हतं, ते मात्र घर सोडित नव्हतं.
हा पाहिलं नाही म्हातारा कसं काढला, डायरेक्ट उचलून काढला, डायरेक्ट उचलला, असं
हा
हा तुम्ही तर सगळ्याला बाहेरच पण त्या बाईच्या मागे लागले होते तुम्ही तर तिच्या मागे जात.
खालून उचलला डायरेक्ट. हा कोणच्या? हा हा थांब थांब थांब, पाहून गेलं पाहतो ना, गेले का पाहतो ना.
चला निघा घरी निघा.
बाई, काय बाय येड तुम्हाला बी भाऊ.
हा नाही विचारतो मग गेले की नाही असं.
त्या बाय पाहिलं ना ती पोर काय म्हणतीये? हा माझ्या
कुठलं
आता ते आता सोबत आहे का
भावासमोर
कुठलं त्या बाईच्या मागे जाऊ राहिले तुम्ही बी.
ते?
ते म्हातारं पागल केलं बाई ते बाईना.
नाही मी त्यांना सोडायला गेलतो पाहून.
हं? तुम्हाला काय का वीस टक्का वीस टक्का आहे का तेवढं?
वा घरी घरी वा.
नाही हो, काय माझी एवढी एकच प्रॉपर्टी आहे.
तिचा नाही नाही तिचा लोभ करायला ती वीस टक्का कादा करा सगळं.
नाही नाही, हा वरून सोडून बायको शिवाय काय आपल्याकडं?
खाऊन पिऊन सुखी आम्ही.
हं, तुम्ही तर माझ्या तोंडात पाहून बहीण देईल.
नाही घेते घर लावते, इथे कुठं कुठं आणखी
नाही
चला निघा, चला घरी.
हा
घर लावून दे चल.
आता नाही ना, आता त्यांनी फक्त पाय ठेवा माझ्याकडे.
घे पाहुण्याला वाढून दे वय.
मग सांगते मी.
आता यायचं नाही बरं का, बोलायचंच नाही.
चला, मी मी वाढून देते, चला जेवायला.
आलं नाही पाहिजे ते म्हातारा तुमचं इकडं.
चला दार लावून घ्या, कुशल नाही तर पुन्हा मध्ये.
तुमचं म्हाताऱ्याने अवघड.
काय बाई तमाशा आहे तुमच्या डोक्याला.
चला जेवण करून घ्या.